तो तिच्या मागून आला, त्यानं तिच्यावरती वार केले, ती खाली कोसळली, ती ओरडत होती, ती आरडत होती, ती रडत होती, स्वतःला वाचवण्यासाठीचा धावा करत होती. आजूबाजूला लोक जात होते, येत होते, हे सगळं उभं राहून तमाशा बघत होते. कोणी फोटो काढत होते, कोणी व्हिडिओ काढत होते. एका तरुणीची भर रस्त्यामध्ये हत्या होत होती आणि हे लाईव्ह हत्याकांड लोक पाहत होते. आता हे वर्णन कोणत्या चित्रपटामधलं नाही, तर एका थरकाप उडवणाऱ्या हत्येची ही सत्य घटना आहे आणि ही घटना घडलेली आहे मुंबई विभागामध्ये. मुंबईमधलं वसई परिसर आहे. तारीख आहे 18 जून 2024, वार होता मंगळवार, वेळ होती सकाळी साधारण 8:30ची. आता सकाळी वसईमधील वाळीव पोलीस जे आहेत त्यांना एक फोन येतो. भर रस्त्यामध्ये एक तरुण एका तरुणीवरती जीवघेणा हल्ला करतो आहे अशी माहिती त्यांना मिळते. आता वसई परिसरातील पूर्व चिंचपाडा हा जो भाग आहे त्या भागामध्ये पोलिसांचं पथक पोहोचतं. त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमलेली होती. रस्त्याच्या कडेला रक्ताच्या थारोळ्यामध्ये एक 20-22 वर्षाची तरुणी मृत अवस्थेमध्ये पडलेली होती आणि तिच्याच बाजूला एक 25-30 वर्षाचा तरुण हातामध्ये लोखंडी पाना घेऊन रडत बसलेला होता. आता या तरुणानंच या तरुणीवरती हल्ला करून तिची हत्या केल्याचं प्रथमदर्शनी जाणवत होतं. आता पोलिसांनी लागलीच त्या तरुणाला अटक केलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याजवळचं हत्यार जे आहे ते सुद्धा जप्त केलेलं आहे. आता भग्यांची गर्दी जी आहे ती व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न होती आणि पोलिसांनी त्या तरुणीचा मृतदेह जो आहे तो ताब्यामध्ये घेतलेला होता. परिस्थिती नियंत्रणामध्ये आणलेली होती. प्रश्न हा होता की ही तरुणी कोण आहे, ती कुठली आहे, हा मारेकरी तरुण कोण आहे, त्यानं हे सगळं का घडवलेलं आहे, असे अनेक प्रश्न समोर पडलेले होते. आता मुलीच्या ड्रेसवरून पोलिसांना समजलं की ही तरुणी महाविद्यालयामध्ये शिकणारी तरुणी आहे किंवा विद्यार्थिनी आहे. आता त्या विद्यार्थिनीचं जे I card होतं त्याच्यावरून त्या तरुणीची ओळख पटली. तिचं नाव होतं आरती यादव. आता पोलिसांनी आरती यादवचा मृतदेह ताब्यात घेतलेला होता, पोस्टमॉर्टमसाठी तो रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आता इकडं पोलिसांनी अटक केलेला तरुण जो आहे त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. आता तो रडत होता आणि सारखा आरती तू हे काय केलंस अशा पद्धतीनं तो म्हणजे हिंदीमध्ये म्हणत होता, तूने ऐसा क्यों किया वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. आता पोलिसांनी त्याला विश्वासात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. नेमकी हत्या का केली होती आणि तू कोण आहेस, तुझं आणि मयत तरुणीचं काय संबंध आहे, काय नातं आहे. आता पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली. त्यावेळेस त्या तरुणानं जी हकीकत सांगितली ती माध्यमातून समोर आली होती. तर वसई परिसरामध्ये राहणारी 22 वर्षाची आरती रामदुलार यादव नावाची ही तरुणी आहे आणि ती आपल्या कुटुंबासमवेत म्हणजे आईवडिलांच्या समवेत त्या भागामध्ये राहते आहे. आता या आरतीच्याच जवळ काही वर्षापासून हा 29 वर्षाचा रोहित रामनिवास यादव नावाचा तरुण राहतो आहे.
आणि हा सुद्धा त्याच्या आईवडिलांबरोबर ते आहे, त्यांच्या परिवाराच्या बरोबर ते आहे. आता ही आरती जी आहे ती त्याच भागामधील महाविद्यालयामध्ये शिक्षण घेते आहे आणि या दोघांची म्हणजे आरती आणि रोहित यांची चांगली ओळख आहे. आणि अशी पण माहिती समोर येते की आरती एका खाजगी कंपनीमध्ये काम करते आणि रोहितसुद्धा एका कंपनीत काम करतो आहे. तर अशा पद्धतीनं यांच्यामध्ये चांगली ओळख झाली, ओळख होतीच. त्यानंतर ते हळूहळू ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, त्यानंतर ते एकमेकांचे चांगले मित्र झाले, त्यानंतर ते एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले. आणि अशीही माहिती समोर येते की पाठीमागच्या 5-6 वर्षापासून यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते आणि साधारण एक 2-3 वर्षापासून यांच्यामध्ये अगदी ते रिलेशनमध्ये होते वगैरे अशी माहिती समोर येते. पण महिनाभरापासून यांच्यामध्ये वाद वाढत चाललेला होता आणि आरती आणि रोहित यांच्यामध्ये ब्रेकअप झालेलं होतं आणि दोघांचं बोलणं बंद झालं होतं. आता हे बोलणं बंद झाल्यामुळे रोहित जो आहे तो बावचळलेला होता, चवताळलेला होता, वेडापिसा झालेला होता आणि त्यानं आपल्या प्रेयसीला अनेकदा समजावण्याचा प्रयत्न केला होता आणि आपण पुन्हा रिलेशनमध्ये येऊया अशा पद्धतीनं तो आग्रह करत होता आणि ती मात्र त्या गोष्टीला तयार होत नव्हती आणि तिनं त्याच्याशी बोलणं बंद केलं होतं आणि ही आपल्याबरोबर ती नाही याचा त्याला प्रचंड राग येत होता आणि तो मनधरणी करण्याचा प्रयत्न करत होता, पण सगळं विफल होत होतं आणि ती काय त्याच्याशी बोलायला तयार नव्हती. आणि रोहित तिच्या वागण्यावरती, तिच्या चारित्र्यावरती संशय घ्यायला लागलेला होता आणि ती आपल्याशी नीट वागत नाही ही त्याची भावना तयार झालेली होती. आणि ही जी घटना घडली किंवा हे जे हत्याकांड घडलं त्याच्या अगोदर साधारण 10 दिवसापूर्वी 8 जून 2024 या दिवशी रात्री याच रोहितनं त्या आरतीवरती हल्ला केलेला होता. तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली होती आणि तिचा नवा कोरा मोबाईल फोडलेला होता. आता हे सगळं झाल्यानंतर मग ती मुलगी जी आहे तिनं आचोळे पोलिसांमध्ये त्याच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली होती. रोहितच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला. त्यानंतर पोलिसांनी या रोहितला ताब्यात घेतलं आणि त्याला दांडक्यानं चांगलं फटकारलेलं होतं आणि त्याच्यानंतर तो बाहेर आलेला होता. आणि त्यानंतर साधारण 10 दिवसातच ही भयंकर घटना घडलेली होती. 18 जून 2024 मंगळवार आणि सकाळी नेहमीप्रमाणे ही आरती जी आहे ती आपल्या महाविद्यालयामध्ये जाण्यासाठी घरातनं बाहेर पडलेली आहे आणि रस्त्यातच तिचा पाठलाग रोहित करत होता, तिच्या पाठीमागे येत होता. आता पूर्व चिंचपाडा परिसरामधील सकाळी रेलचेल होती आणि शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची गर्दी होती, नोकरीवर जाणाऱ्यांची गर्दी होती, त्याचबरोबर ते मॉर्निंग वॉक करणाऱ्यांची सुद्धा गर्दी होती आणि रोहित तिच्या मागून आला. आता ती पुढं चालत होती. सकाळचे साधारण 8 वाजून 23 मिनिटं झालेले होते आणि रोहितनं आपल्या हातातील लोखंडी पाना तिच्या डोक्याच्या मागील बाजूला मारला. अचानक झालेल्या या वारामुळे ती तरुणी पहिल्याच फटक्यामध्ये जमिनीवरती कोसळली.
आणि रोहित ओरडत होता, आरडत होता, तू असं का केलं, तूने ऐसा क्यों किया, अशा पद्धतीनं तो मोठमोठ्याने म्हणत होता, तिच्यावरती ओरडत होता आणि तिच्यावर घाव घालत होता. एकामागून एक घाव तो घालतच होता. आणि यावेळेस बाजूला अगदी जवळून शेजारून अनेक लोक जात होते, हे सगळं बघत होते. पण यांच्यामधला एक मर्द होता आणि त्यानं या रोहितला अडवण्याचा प्रयत्न केला होता, याला थांबवण्याचा प्रयत्न केला होता. पण या रोहितनं त्यालासुद्धा झिडकारलेलं होतं, त्यालासुद्धा दूर ढकललेलं होतं आणि पुन्हा तो त्या तरुणीवरती घावावरती घाव घालत होता. आणि हा जो घाव आहे तो त्या तरुणीच्या वर्मी बसलेला आहे. रक्तबंबाळ होऊन ती त्या जागी पडलेली आहे, रक्ताच्या थारोळ्यामध्ये ती कोसळलेली आहे. आता या पडलेल्या तरुणीशी रोहित पुन्हा पुन्हा बोलत होता, रडत होता, आरती तू असं का केलंस असं म्हणत होता आणि पुन्हा लोखंडी पाण्यानं तिच्यावरती वार करत होता, तिच्या डोक्यावरती, तिच्या छातीवरती वार करत होता. आणि डोंबाऱ्याचा खेळ बघावं तशा पद्धतीनं आजूबाजूला लोकं जमलेले होते आणि ते सगळं हे बघत होते. तिच्यावरती जवळजवळ 16पेक्षा जास्त वार करण्यात आलेले होते आणि तिला मदत करणं किंवा तिला वाचवणं ही गोष्ट तर दूरच राहिली, पण ते आदर्श मर्द नागरिक तिचे व्हिडिओ काढत होते, या घटनेचे फोटो काढत होते. भर दिवसा भर रस्त्यामध्ये रोहितनं सगळ्यांच्या समोर त्या तरुणीची हत्या केलेली होती आणि नंतर तिच्या बाजूला बसून राहिलेला होता. आणि त्यानंतर कुणीतरी एकानं पोलिसांना फोन केला, हत्येची माहिती दिली, पोलीस पथक तात्काळ त्या ठिकाणी दाखल झालं आणि यावेळेस रोहित आरतीच्या मृतदेहापाशी बसून रडत होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि आरती रामदुलार यादव या तरुणीच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता जर समजा कुणीतरी हिंमत दाखवली असती आणि त्या तरुणाला अडवण्याचा प्रयत्न केला असता आणि त्या अडवणाऱ्याला अजून कोणीतरी मदतीला आलं असतं तर कदाचित आज ती मुलगी जिवंत असती. पण मदत करणाऱ्याऐवजी लोक त्या हत्येचा व्हिडिओ बनवण्यामध्ये दंग होते आणि सोशल मीडियावरती या हत्येचा थरारक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आणि आता मी सुद्धा आता ह्या व्हिडिओमध्ये पण तो व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो, पण एकदम असं मारतानाचा तो व्हिडिओ आहे, त्यामुळे आपल्याला तो भाग दाखवता येणार नाही, पण तुम्ही सोशल मीडियावरती तो पाहिला पण असेल. पण ही घटना सकाळी 8:30ला घडली आणि रेकॉर्डिंग जे आहे ते मी दुपारी 3 वाजता केलेलं आहे आणि रात्री 8:30ला ही स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे या घटनेचा अजून तपास चालला आहे आणि कदाचित याच्यामध्ये अजून नवीन माहिती, वेगळी माहिती, धक्कादायक माहितीसुद्धा समोर येऊ शकते. आता समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या व्हिडिओवरती किंवा या घटनेवरती आपण नंतरसुद्धा बाकीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते बोलणार आहोत. आता या सगळ्या घटनेमधून आपल्याला धडा काय मिळतो लक्षात घ्या. आपल्या संकटामध्ये लोक आपल्याला वाचवायला येतील, लोक आपल्या मदतीला येतील, हा भ्रम डोक्यातून काढून टाका. पूर्वीच्या काळी द्रौपदीला वाचवायला भगवान श्रीकृष्ण आले होते, पण आत्ता हे कलियुग आहे आणि इथं प्रत्येक तरुणीनं, प्रत्येक मुलीनं, प्रत्येक महिलेनं स्वतःचं रक्षण स्वतःच केलं पाहिजे, कारण दुसऱ्याकडून अपेक्षा करू नका.
दुसरी गोष्ट, ज्या घरामध्ये मुली आहेत त्या मुलींना अवश्य सांगा किंवा त्या मुलींपर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा की तुम्हाला स्वतःच्या संरक्षणाचे धडे आणि त्याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. जेवढं तुमचं शिक्षण महत्त्वाचं आहे तेवढेच स्वसंरक्षणाचे धडेसुद्धा महत्त्वाचे आहेत. कारण आज या समाजामध्ये जगायचं असेल तर कुणीही वाचवायला येणार नाही. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार होऊ शकता, तुम्हीच तुमच्या जीवनाचे संरक्षक होऊ शकता, तुम्हीच तुमचे बॉडीगार्ड होऊ शकता. बाकीचे लोक हे अशा पद्धतीचा तमाशा पाहण्यासाठीच फक्त असतात. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट बघा, जी व्यक्ती आपल्याला त्रास देते किंवा ज्या व्यक्तीपासून आपल्याला धोका आहे तर अशा वेळी अखंड सावध राहिलं पाहिजे. कारण समोरची व्यक्ती कधी हल्ला करेल, कारण अगोदरचा अनुभव होता की त्यांना अगोदरसुद्धा हल्ला केला होता आणि तो नंतरही हल्ला करू शकत होता, ही शक्यता होती आणि त्याच्यामुळे ते अखंड सावध त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे की लोकांनी मदत का केली नाही? उद्या समजा याच्यामध्ये आपल्याला अडकवलं गेलं तर, किंवा आपण वाचवायला जावं आणि आपल्यावरच हल्ला झाला आणि आपल्यालाच मारलं तर, किंवा आपण वाचवायला जावं आणि उद्याच्याला जर आपल्याला ह्या सिस्टीममध्ये जर गेलो आपण तर आपल्याला सतत ये जा आणि आपल्यावरच जर आरोप टाकला तर, कारण पाठीमागच्या हिस्ट्रीमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये जे निष्पाप लोक आहेत त्यांच्यावरती आरोप टाकले गेले, नंतर त्यांना त्या कोर्टाच्या वाऱ्या वगैरे करायला लागल्या, अशी सुद्धा लोकांना भीती वाटते. आणि मग उद्या आपल्याला कामधंदा सोडून अशा फेऱ्या मारायला लागतील की काय, अशा पद्धतीची भीती. आणि त्याच्यामुळे ही जी सिस्टीम आहे ती सिस्टीम बदलली पाहिजे आणि कायद्याचा आदर वाढला पाहिजे आणि लोकांनी अशा घटना घडत असताना स्वतःहून पुढं होऊन त्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करतील अशा पद्धतीचा, आणि त्यांना त्या गोष्टीने म्हणजे ज्यावेळेस ते वाचवतील किंवा हे करतील तर त्यावेळेस त्यांचा सन्मान होईल, सत्कार होईल, ना की त्यांना अडकवलं जाईल. ही भावना ज्यावेळेस त्यांच्या मनामध्ये निर्माण होईल ना त्यावेळेस मग खऱ्या अर्थाने अशा घटनांना लोक रस्त्या रस्त्यावरती विरोध करतील. आणि आता हे दोन्ही बाजू आहेत, त्या दोन्ही मांडण्याचा मी प्रयत्न केला. आता याच्याबद्दल तुमचं मत काय, आता ह्याच्यावर आपण नंतरही बोलूयात, पण आता तुमचं मत काय आहे हे सुद्धा मला जरूर कळवा. आणि ह्या घटनेच्या अपडेट आता रोज वेगवेगळ्या येतीलच, त्यावेळेस आपण ते बघूया. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.